चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावचे प्रथम नागरिक आदरणीय बादशाह सरपंच आहेत. एकदा त्यांचा जोरदार टाळ्या. आणि त्यांच्या बाजूला ज्या बसलेल्या आहेत त्यांच्या सोबत नाही, भांडण करू नका. त्यांच्या लग्न जरा जुळजुळ चाललंय, मीच मध्यस्थी करतोय, पण अजून काय जुळना म्हणून ते आलं माझ्या तोंडात भास्करी पत्नी.
तात्या, ऐकू येतंय मला.
पण अण्णा, तुम्ही मला इतक्या रात्रीचं चालवलंय कुठं?
अरे आज जागरण गोंधळाला जायचे ना आपल्याला आता.
जागरण गोंधळाला?
हा.
तर या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या तडप तरुण तरफदार कार्यकर्त्या सदस्य मोना देखील आले आहेत, त्यांचा पण एकदा जोरदार टाळ्या वाजून.
जास्त टाळ्या वाजायची गरज नाही, काय गरज नाही. ए ती माझ्या बाजूला बसली म्हणून जास्त टाळ्या वाजा. ओके
गप्प झाकण झुले.
पण मी काय म्हणते तात्या, ते बक्षीस मिळवण्यासाठी स्पर्धेत भाग घेतलाच पाहिजे.
अरे
डोक्यावर पडली काय मी आता खरंच
नाही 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 नाही, ती डोक्यावर पडू शकत नाही. इचरा का?
नाही नाही सरपंच, तुम्ही दारू पियाची स्पर्धा घ्या ना.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
तुम्हीच अध्यक्ष आहे ना?
हा मीच आहे. मी पेलेलो नाही तात्या, हे कधीच पेत नाही. पेले तरी पाहुणे रावळ्याची फुकट पेते.
बरं तात्या ते जाऊ द्या, मला तुमचा लय राग आला, मी बोलणार नाही.
अगं राग मला रुसायला तू काय माझी सासू बिसू आहे तेव्हा. आपल्या गावचे सरपंच आदरणीय बादशांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन परत दोन शब्द बोलावे.
आपण सकाळी उठायचं, पुन्हा झोपायचं.
तुम्ही असल्या मग तर काही टेन्शनच नाही मला.
सरपंच, कशाचा आवाज आहे हो? कुत्री बघतात का काय?
कुत्री नाही, कुत्री नाही, मग वेगळंच काहीतरी वाटतंय हो.
जय हनुमान ज्ञानगुण सागर, जय कपिस्तीव लोक जागर, रामदूत अतुलित बलधामा.
पांडवा.
हा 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 नाही आवाज नाही येत, बंद झाले ते.
मला वाटतं हादर असं हादर. अरे आजोबांनी आमच्या हादळ उचलून फेकली होती.
हाडळ उचलून फेकली होती.
दोनदा पाटली दिला.
हाडळ आहे ना, आपले बी असे लग्न झालेले नाही. काय होतं हाडळी सोबत का व्हायना लग्न करू. चल.
हो.
मी अरे मी हाय, तुम्ही घाबरू नका. चला बघू काय.
चला चला चला.
बुत्तन हादळण बुत्तन हादळण. चला गाय बने तुमच्या लागली लगेच सांगा.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.